नमस्कार सेविका ताईनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर पोषण ट्रॅकरला पुन्हा नवीन अपडेट आलेला आहे 22.0. तर आपण नेहमीप्रमाणे आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हा सगळ्यात अगोदर प्राप्त होईल. आणि दुसरं म्हणजे आपल्याला माहीत असल्याप्रमाणे आपल्याला प्लेस्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रेकर हे अपडेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे साही बदल आपल्या स्क्रीनवर दिसत असेल. तर जो पहिला बदल आहे बघा, तो अत्यंत महत्त्वाचा असा बदल झालेला आहे. तर जे श्याम आणि SCWचे जे मुलं आहेत तर त्या मुलांमध्ये सी मॅम मॉड्यूल सादर करण्यात आलेले आहे. म्हणजे जे श्याम आणि SCWचे लाभार्थी आहे त्यांच्यासाठी आपल्याला इथं संदर्भ सेवेचे ऑप्शन, संदर्भ सेवेसाठी इथं पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर हा पहिला जो बदल आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि 2 नंबरचं बघा, पूर्ण वाढ चार्ट इतिहास प्रवेश करा. म्हणजे जे आपण वाढीचे आलेख असतात तर त्या ठिकाणी आपल्याला त्या मुलाचे मागील जो इतिहास आहे तो देखील आपण बघू शकतो. 3 नंबरचं लाभार्थी निष्क्रियता किंवा श्रेणी बदलासाठी प्रारंभिक सूचना, म्हणजे बेनिफिशरीमधले जे लाभार्थी आहेत त्यांचे बदल, त्या लाभार्थ्यामध्ये कोणत्या दिवशी कोणत्या श्रेणीत म्हणजे कोणत्या वयोगटात ते जाणार आहे, ते कधी निष्क्रिय होणार आहे, त्या सूचना प्राप्त होणार आहे. आणि चौथं बदल बघा, ECCE logging module launch केले आहे. म्हणजे जे आपलं आपण दररोज जे कृती करत असतो प्रकारे तर वेळापत्रक इथं त्या मॉड्यूलमध्ये देण्यात आलेले आहे की आपल्याला त्या कृती कशा करायच्या आहे. त्यानंतर FRS module, तर हे यापूर्वी देखील होते, परंतु ते काही ठराविक राज्यासाठी होते, परंतु आता या नवीन बदलामध्ये पूर्ण भारतामध्ये FRS module हे जोडण्यात आले आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं आहे बघा 6 नंबरचा अपडेट, उंची वजन अध्यंतरी महिन्यातून एकदाच मर्यादित. म्हणजे आपण जर वजन उंची टाकत असतो आणि त्या बाळाच्या वजनात जर फरक असेल किंवा ते कमी वजनाचं असेल आणि वजन वाढत असेल तर आपण महिन्यातनं त्याच्यात एक दोनदा बदल करत होतो, परंतु आताच्या अपडेटमध्ये वजन उंची जी भरतोय त्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही बदल करण्यात येणार नाही, तर फक्त एकदा भरल्यानंतर ते आता सरसकट लॉक होणार आहे. तर हे सर्व बदल आपण प्रत्यक्ष थोडक्यात बघून घेणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, परंतु फायदेशीर आहे, त्याच्यामुळे आपण संपूर्ण व्हिडिओ बघावा. सर्वात पहिला बदल जो श्याम आणि सुम मुलांसाठी, श्याम्या मुलांसाठी, तर आपल्याला ते बेनिफिशरीमध्ये जायचं आहे आणि बेनिफिशरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला जे लाभार्थी समोर रंग आहे त्याच्यावरनं आपण श्याम मॅम बालकही ओळखत असतो. अशा प्रकारे लिस्ट ओपन झाल्यानंतर जे श्यामची बालकं आहे तर ते वर्तुळमध्ये लाल रंग येत असतो. त्यानंतर जे मॅमची बालकं आहे तर त्याच्या जो वर्तुळ आहे गोल तर पिवळा रंग येत असतो. तर अशा प्रकारे जे लाभार्थी आहेत तर श्याम आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी क्लिक, तर अशा प्रकारे हे बघा आपल्याला आपण बघू शकतो की रेफरन्स स्टार्ट म्हणजे हे संदर्भ सेवेसाठी आहे. हे लाभार्थी आपलं मॅमचं आहे आणि त्या मॅम बालकाच्या खाली बघा दिनांक दिलेले आहे. तर आपल्याला रेफरन्स टू हेल्थ सेंटर म्हटलंय बघा, तर आपल्याला संदर्भ करायचा आहे. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे येणार आहे. तर जे श्याम बालक आहे तर त्या ठिकाणी जे श्याम बालक आहे त्या ठिकाणी देखील अशा प्रकारे ऑप्शन येतील. त्या प्रकारे आपल्यासमोर हे ऑप्शन येणार आहे. तर एप्रेटिंग टेस्ट म्हणजे जी भूक चाचणी असते तर ती इथं श्याम बालकाला क्लिक केल्यावर आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर व्ह्यू डिटेल्स आणि व्ह्यू डिटेल्स म्हणजे आपण जे संदर्भित केलेलं आहे त्या बालकाला तर त्याची पूर्ण माहिती आपण इथं बघू शकतो. आणि श्याम आणि जे आहेत तर त्यांना आपल्याला ही भूक चाचणी आपल्याला करणे अनिवार्य आहे. तर हा व्हिडिओ मोठा होईल, तर ह्या संबंधी आपण एक नवीन व्हिडिओमध्ये माहिती घेऊ. त्यानंतर दुसरा बदल बघा, आपण जे लाभार्थी आहे त्या समोरील जे 3 बिंदू आहे त्यांना जर क्लिक केलं तर जो शेवटचा ऑप्शन आहे बघा ग्रोथ हिस्ट्री म्हणजे जो इतिहास आहे वजनाचा इतिहास, तर ग्रोथ हिस्ट्रीला आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला थोडाफार इथं फरक जाणवला असेल. तर ह्या ठिकाणी बघा फुल हिस्ट्री म्हणजे संपूर्ण इतिहास या लाभार्थ्यांचा आपल्याला बघायचा असेल तर आपल्याला ह्या बटनाला क्लिक करायचं आहे आणि आपलं जो या लाभार्थीचा मागील इतिहास आहे तो आपल्याला इथं बघायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व आलेख हे आपल्यासमोर येतील. तर मागील ज्या दिवसापासून आपण पोषण ट्रॅकरमध्ये त्या लाभार्थ्यांची वजनं टाकली आहे तर त्या लाभार्थ्यांची संपूर्ण इथं दिनांकसहित इथं आपल्याला त्या लाभार्थ्याचे वजन हे आपण वजन उंची बघू शकतो. तर इथं बघा 5/4/24 इथं नोव्हेंबर ऑक्टोबर अशा प्रकारे सर्व महिन्याची लिस्ट जर आपण फुल हिस्ट्रीला क्लिक केलं तर अशा प्रकारे आपल्याला त्या लाभार्थ्याची पूर्ण माहिती ही आपल्यासमोर इथं दिसणार आहे. तर आपण कोणत्या कोणत्या तारखेपासून किंवा कोणत्या महिन्यापासून पोषण ट्रॅकरला त्या लाभार्थ्यांची वजन ही ॲड केलेली आहे, तर अशा प्रकारे बघा ते पूर्ण इतिहास आपल्याला दिसणार आहे. हा दुसरा बदल आहे. बदल अत्यंत महत्त्वाचा आणि फायदेशीर बदल आहे बघा. हा आपल्या स्क्रीनवर आपण ज्यावेळेस पोषण ट्रेकर ओपन करणार त्यावेळेस आपल्याला हा फरक नक्की जाणवला असेल. तर हे नवीन बेनिफिशरी चेंज म्हटलेलं आहे बघा, तर नवीन बदल, तर ह्या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर आपल्याला पूर्ण माहिती इथं दिसणार आहे. आणि हा अत्यंत महत्त्वाचा बदल आहे की आपलं जे लाभार्थी आहे तर त्या लाभार्थ्यामध्ये कुठल्या प्रकारे बदल झालेला आहे ते आपल्याला इथं जाणून येणार आहे. हे बघा जे अपेक्षित डिलिव्हरी त्याचे दाखवले आहे, त्यानंतर निष्क्रिय आणि त्या तिसरं बघा श्रेणी बदल होणार आहे. तर ह्या तिन्ही ठिकाणी आपण बघू शकतो की ज्या पहिलं जर क्लिक केलं तर आपले जे माता आहेत गरोदर माता, तर त्या कोणत्या 11 डिसेंबरला त्या मातेची आपल्याला मायग्रेट करायचं आहे. तर अशा प्रकारे इथं एक प्रकारे आपल्याला सूचना दिलेली आहे. तर ते जे लाभार्थी आहे तर त्या लाभार्थ्यांना आपल्याला मायग्रेट म्हणजे स्थलांतरित करायचं आहे. 11 डिसेंबरला स्थलांतरित होणार आहे. त्यानंतर दुसरी माता बघा 15 डिसेंबर, तिसरी 7 जानेवारी. म्हणजे अशा प्रकारे आपलं एक प्रकारे आपल्याला इथं पूर्वसूचना देण्यात आलेली आहे. आणि दुसरं बघा जे निष्क्रिय आहे म्हणजे जे लाभार्थी बदल होणार आहे किंवा लाभार्थी वयोगटामध्ये बदल होणार आहे, तर तशा बालकांचं इथं दिलेलं आहे बघा. तर पहिलं बालक आहे तर ते 5 वर्ष 11 महिने, तर 1 डिसेंबरला ते लाभार्थी 6 वर्षाचं पूर्ण होणार, म्हणजे हा आपला बेनिफिशरीतनं त्याचं नाव कमी होणार आहे. त्यानंतर दुसरं लाभार्थी बघा 2 वर्षामध्ये ते जाणार आहे, तर ते 8 डिसेंबरला ते लाभार्थी आपलं 2 वर्षामध्ये जाणार आहे. तर अशा प्रकारे निष्क्रिय म्हटले आहे. आणि तिसरं बघा जे लाभार्थी आहे तर ते लाभार्थी कुठल्या प्रकारे त्या लाभार्थ्यांच्या वयोगटामध्ये बदल होणार आहे. तर जे लाभार्थी बघा ते 0 ते 6 महिन्याचे आहे लाभार्थी, तर ते आता 6 महिने ते 3 वर्षामध्ये जाणार आहे, तर ते 8 डिसेंबरला जाणार आहे. अशा प्रकारे एक सूचना आपल्याला दिलेली आहे. तर ते 8 डिसेंबरला ते लाभार्थी आपलं 6 महिने ते 3 वर्षामध्ये जाणार आहे. दुसरं लाभार्थी जे ते 11 डिसेंबरला आपलं 6 महिने ते 3 वर्षामधून ते आपलं 3 ते 6 वर्ष वयोगटामध्ये ते जाणार आहे. अशा प्रकारे निष्क्रियमध्ये अशा 3 प्रकारे आपल्याला इथं सूचना ही देण्यात आलेली आहे. तर हा अत्यंत चांगला बदल आहे की आपल्याला ते पूर्वसूचनाही मिळणार आहे. त्यानंतर चौथा बदल बघा ECCE launching module म्हटलेलं आहे बघा. म्हणजे एक प्रकारे आपण ज्यावेळेस डेली ट्रॅकरमध्ये काम करत असतो किंवा अंगणवाडीमध्ये काम करत असतो तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण पूर्वशालेय शिक्षण देत असतो, तर ते आता इथं पोषण ट्रॅकरमध्ये ॲड करण्यात आले, म्हणजे ते घेण्यात आलेले आहे. तर हे बघा इथं ECC learning म्हटलेलं आहे आणि इथं कंटिन्यू म्हणजे पुढे म्हणायचं आहे, कंटिन्यू म्हणायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपलं इथं पेज ओपन होणार आहे. तर आजची दिनांक आणि वार इथं आपल्याला दाखवणार आहे आणि नेमकं काय करायचं तर ते माहिती हवी असेल तर आपल्याला इथं ऑडिओला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्यासमोर लिस्ट ओपन होणार आहे. त्यानंतर आपल्याला दिनांक, वार आणि इथं नोट म्हटलेली आहे. तर नोट्समध्ये म्हटलेलं आहे बघा minimum 2 activity have been completed, म्हणजे कमीत कमी आपल्याला 2 ॲक्टिव्हिटी ह्या पूर्ण करायचं आहे. तर पहिली ॲक्टिव्हिटी बघा, चलो चित्र वर्णन करे, म्हणजे आपल्याला चित्राचे वर्णन करायचं आहे. तर ते केलं असेल तर आपल्याला इथं स्टार्ट म्हणायचं आहे. स्टार्ट म्हटल्यानंतर आपल्याला इथं ती ॲक्टिव्हिटी आपण भरू शकतो. तर आपण सगळे ॲक्टिव्हिटी इथं बघून घेऊ.
टेक्नॉलॉजी म्हणजे आपल्याला अवजार साहित्य बनवून त्याचा उपयोग इथं केला आहे का. तर त्यानंतर तिसरं बघा, खाद्य चार्ट म्हणजे आहाराची स्वाद हे घेतल्यानंतर आपल्याला ते भरायचं आहे. किंवा पुढचं चलो नाचे म्हणजे वेगवेगळ्या आपल्या शरीराचे अवयव हालचाल करून आपल्याला गाणं घ्यायचं आहे. किंवा मेरा परिवार कैसा दिखता है ते एका मातीच्या ह्याच्यातनं आपल्याला बनवायचे. अशा प्रकारे हे 5 कृत्या आहे. तर 5 पैकी आपल्याला कमीत कमी कमीत कमी आपल्याला 2 घेणे बंधनकारक आहे. तर बघा, जर आपण ॲक्टिव्हिटी पूर्ण केली असेल आणि भरलं असेल तर इथं कंप्लीट म्हणजे हिरव्या रंगाचं इथं आपलं ऑप्शन येणार आहे. तर आपल्याला भरण्यासाठी इथं स्टार्ट म्हटलेलं आहे बघा. तर पहिले स्टार्टला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ देखील इथं बघू शकता. त्यानंतर ॲक्टिव्हिटी कंप्लीट म्हणायची आहे, ह्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट याला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट याला क्लिक केल्यानंतर तुमची ॲक्टिव्हिटी ही कंप्लीट तुम्ही नोंदणी केलेली आहे अशा प्रकारे इथं सूचना येत असते. आणि बघा, आपल्याला इथं म्हटलेलं आहे की आपण 2 ॲक्टिव्हिटी कंप्लीट केल्यानंतर हे अशा प्रकारे आपलं हिरवा रंगाचं आपलं ऑप्शन येत आहे बघा. कंप्लीट केल्यानंतर अशा प्रकारे आपलं सूचना येणार आहे की आपण सक्सेसफुली हे ECCE learning हे झालेलं आहे. त्यानंतर टू बी डेली ट्रॅकर ह्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपण अशा प्रकारे बॅक होऊन डेली ट्रॅकरमध्ये येणार आहेत. ECC लर्निंगच्या ठिकाणी आपल्याला कंप्लीट हे आलेलं आहे. त्यानंतर आपण एका दिवसाचा आपला जो कार्यक्रम होता तो आपण इथं पूर्ण केलेला आहे. अशा प्रकारे इथं आपलं सूचना आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणजे आपण एका दिवसाचा कार्यक्रम हा पूर्ण केलेला आहे. तर FRS module आता संपूर्ण भारतात आहे, कारण पहिले तो ठराविक राज्यात होता, परंतु आता तो सगळं भारतात लागू झालेला आहे. तर तो आपल्याला THR वाटप करत असताना फेस कॅप्चर करायचं होतं, तर तो देखील मी व्हिडिओ केलेलाच आहे. परंतु जर आवश्यक असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, तो पुन्हा आपण नवीन संपूर्ण व्हिडिओ घेऊ. त्यानंतर शेवटचं जे आहे 6 नंबरचं, तर ते अत्यंत महत्त्वाचं आहे की जे आपले बेनिफिशरी आहे, जे लाभार्थी आहे, तर ते आपण फक्त जे वजन आणि उंची टाकत होतो तर ते फक्त महिन्यातनं एकच वेळा आपण वजन उंची आपण आता फक्त एकच वेळा टाकू शकतो. त्याच्यात कुठल्याही प्रकारे बदल करता येणार नाही किंवा टाकता येणार नाही. एक प्रकारे वजन उंची ही आपल्यासाठी लॉक करण्यात आलेली आहे. तर ग्रोथ मॉनिटरिंग ह्याला जर आपण क्लिक केले तर त्या लाभार्थ्यांची आपण जे वजन उंची टाकलेली आहे तर त्या लाभार्थ्यांची वजन उंची ही 17 नोव्हेंबरला पूर्ण केलेली आहे. तर आता त्या बेनिफिशरी म्हणजे त्या लाभार्थ्याचे आपण कुठलंही वजन उंची ही टाकू शकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला बॅन म्हणजे एक प्रकारे लॉक चिन्ह येणार आहे. तर आपण त्याच्यामध्ये कुठलंही काम करू शकत नाही. तर ही अत्यंत महत्त्वाचं 6वं अपडेट आहे. त्याच्यामुळे आपण वजन उंची टाकताना एकदा नाही, दोनदा नाही, तर तीनदा खात्री करा की त्या लाभार्थ्यांचे वजन तेच आहे किंवा उंची तीच आहे, त्यानंतरच आपण वजन उंची टाकावी ही विनंती, कारण आता त्याच्यात कुठलाही बदल होणार नाही. त्याच्यामुळे वजन उंची टाकत असताना सर्व ताईंनी सावधगिरी बाळगावी. तसंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे सांगण्याचा प्रयत्न केला किंवा जी माहिती देण्याचा प्रयत्न केला तो तुम्हाला नक्कीच समजली असेल आणि तुम्ही आपल्या भगिनीपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करणार अशी आशा करते. धन्यवाद.